नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. येरवडा कारागृहात दोन कैद्यांनी एकाच्या डोक्यात फरशीचा तुकडा मारून खून केल्याची घटना ताजी असतानाच आणखी एक कैद्याला बेदम मारहाण झाली. गंभीर जखमी कैदी देवकरप्पा गराळे वयवर्ष पासष्ट यांच्यावर ससूनमध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी फाजिल अहमद अब्दुल कयूम अन्सारी यांच्याविरुद्ध हवालदार प्रकाश भोसले यांनी येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. गराळे अन्सारी दोघांनाही शिक्षा झाली असून कारागृहातील चांगल्या वर्तणुकीमुळे त्यांना खुल्या कारागृहात काम दिले आहे. तेथे बराक क्रमांक एक परिसरात वाद झाल्यावर अन्सारीने गराळे यांच्या चेहऱ्यावर ठोसे मारले. यामुळे जखमी गराळे फरशीवर पडला. मारहाणीत गराळे यांच्या मेंदूत रक्तस्राव झाल्याने ते गंभीर जखमी झाले. पोलीस उपनिरीक्षक सी बी बेरड तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.